राम बंधू लोणचे आता प्रत्येक जण जिंकेल.
ठाकरे बंधूंची युती जाहीर, मात्र मोजक्या जागांचा पेच कायम. तोडगा न निघालेल्या जागांबाबत अद्यापही चर्चा सुरू. नवी मुंबईत भाजप शिवसेनेच्या समितीची बैठक. मंदा म्हात्रे शिवसेनेच्या नेत्यांसोबत बसल्यानं चर्चेला उधाण, तर भाजपचे निवडणूक प्रमुख माजी खासदार संजीव नाईकांची बैठकीला दांडी. प्रशांत जगतापांच्या काँग्रेस प्रवेशाच्या मुद्द्यावरनं पुणे काँग्रेस पदाधिकाऱ्यांमध्ये नाराजीचा सूर. जगतापांनी प्रवेश केल्यास काँग्रेस नगरसेवक भाजपच्या वाटेवर जाण्याची शक्यता. आणि पुण्यात पुन्हा गुंडांची दहशत. पुण्याच्या वारजे परिसरात वाहनांची तोडफोड, संपूर्ण घटना सीसीटीव्हीत कैद. बुधवारी ठाकरे बंधूंनी राजकीय युतीची घोषणा केली, पण या नव्या राजकीय युतीच्या घोषणेनंतर राज्यातील राजकारण ढवळून निघालंय. ठाकरेंच्या एकीवरून सत्ताधाऱ्यांनी टीकेची झोड उठवली आहे. त्यामुळे महापालिका निवडणुकीच्या तोंडावर ठाकरे बंधूंच्या राजकीय युतीवरून राजकीय वादाला तोंड फुटलं.
ते एकत्रित आले याचा मला आनंदच आहे. ते एकत्रित येण्यामुळे फार काही घडेल राजकीयदृष्ट्या असा जर कोणाचा समज असेल तर तो बाळबोध समज आहे. कुठल्याही एखाद्या पक्षाला निवडणुकीतलं आपलं अस्तित्व टिकवण्याकरता जे काही करावं लागतं त्या दृष्टीने दोन पक्ष जे अस्तित्वाकरता लढतात त्यांनी केलेली युती आहे. त्यापेक्षा पलीकडे त्याच्यामधनं काही फार अन्वयार्थ काढण्याचं कारण नाही आहे. यांनी फार काही परिणाम होईल असं देखील मला वाटत नाही.
काही फरक पडणार नाही तर मग रिॲक्शन कशा करता देत आहे? ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे काही फरक पडणार नसेल तर मग तोंडाची डबडी वाजवत्या कशाला? सगळेच अगदी काल दिवसभर त्यांचे प्रवक्त्यांच्या फौजा, हां, ही युती कशी अमुक आहे तमुक आहे वगैरे बोलत होते. त्याची गरज नाही ना, सोडून द्या ना तुम्ही. आपण सोळा तारखेला याच्यावर चर्चा करू, सोळा जानेवारी.
दरम्यान पक्षप्रवेश आणि फोडाफोडीच्या मुद्द्यावरून शिंदे आणि राऊतांमध्ये सामना रंगला.
अरे, जे आपली पोरं सांभाळू शकत नाही ते मुंबई काय सांभाळणार, राज्य काय सांभाळणार?
शिंदेने पण स्वतःचं मुलं सांभाळावीत ना. भारतीय जनता पक्ष त्यांची मुलं पळवणार आहे.
भारतीय जनता पक्ष नी त्या जसे कुत्रे पकडायच्या गाड्या असतात ना, पिंजरे, तसे पिंजरे भारतीय जनता पक्षानं लावलेले आहेत. आणि महानगरपालिकेनंतर कोणाची पोरं कोण पळवत आहे, एकतर शिंद्यांची पोरं जी आहेत आता ते अनावरस आहेत, स्वतःची पोरं नाही, ते अनावरस आहेत.
तर एकीकडे मुंबईचा महापौर आमचाच होईल असं राज ठाकरेंनी ठासून सांगितलं, तर दुसरीकडे मुख्यमंत्र्यांनी यावर जोरदार प्रत्युत्तर दिलंय, तेही पाहूया.
मुंबईचा महापौर मराठीच होणार आणि तो आमचाच होणार.
पुन्हा एकदा या मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये महायुतीची सत्ता आणून अंधेरा छटेगा, सूरज निकलेगा, कमल खिलेगा हे दाखवायचं आहे. आम्ही कोणाला महापौर बनवण्याकरता या ठिकाणी ही लढाई लढत नाहीये. एखादा महापौर बनला नाही बनला यांनी काही फरक पडत नाही. आमची लढाई ही मुंबईकरांची लढाई आहे.
युती कुणाची कुणाशी झाली तरी सुद्धा महायुती या महाराष्ट्रामध्ये मजबूतीने उभी आहे. युती कुणाची कुणाशी झाली तरी सुद्धा महायुती या महाराष्ट्रामध्ये मजबूतीने उभी आहे.
आम्ही सत्तेसाठी एकत्र आलोय, ठीक आहे. मग तुम्ही काय एकमेकांना चंपी मॉलिश करायला एकत्र आलात की रात्री एकनाथ शिंदे जातात वर्षावर, मग ते त्यांना मॉलिश करतात, मग देवेंद्र फडणवीस ठाण्यात जातात, मग फडणवीस त्यांना मॉलिश करतात, मग दोघे मिळून अजित पवारचं चंपी मॉलिश करतात. हां, तुम्ही एकमेकाचा मालिश करायला एकत्र आलाय का? हे सगळे भ्रष्टाचारी इतर पक्षातले घेऊन तुम्ही काय को-, कोणते दिवे लावताय? सत्तेसाठीच ना.
उद्धव आणि राज या ठाकरे बंधूंनी युतीची घोषणा केली खरी, पण आता जागा वाटपात दोन्ही नेत्यांची कसोटी लागणार आहे. कारण उद्धव ठाकरेंच्या पक्षातील बड्या नेत्यांनी आपल्या नातेवाईकांच्या उमेदवारीसाठी आतापासूनच फिल्डिंग लावली आहे आणि त्यामुळे निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या नशिबी निराशा येण्याची शक्यता आहे. तब्बल आठ वर्षांनंतर निवडणुका होऊ घातल्यानं निष्ठावान कार्यकर्त्यांच्या अपेक्षा उंचावल्यात, तसंच इच्छुकांची संख्या वाढली आहे. पण पक्षातील बडे नेते घरात उमेदवारी मिळावी म्हणून प्रयत्नशील आहेत. निष्ठावंतांच्या हाती आश्वासनाची शिदुरी पडते की काय, असाच प्रश्न आहे. निवडणूक पालिकेसाठी या महानगरपालिकेच्या निवडणुकीकरता लॉबिंग केली जाते, नातेवाईकांसाठी ही लॉबिंग होताना आपण बघतोय. विनायक राऊत मुलगा किंवा मुलीसाठी वाकोल्यातून इच्छुक आहेत. उमेदवारीसाठी इच्छुक विनोद घोसाळकर देखील धाकटी सून पूजा घोसाळकरसाठी दहिसरमधनं इच्छुक आहेत. तर खासदार संजय दीना पाटील मुलीसाठी भांडूपमधून इच्छुक आहेत. तर सुनील प्रभू मुलासाठी गोरेगावातनं इच्छुक आहेत. अजय चौधरी सुनेकरता परळमधनं इच्छुक आहेत. तर वरळीतील मोठा नेता मुलीसाठी वरळीतून इच्छुक असल्याचं कळतंय. श्रद्धा जाधव मुलासाठी वडाळ्यातून इच्छुक असल्याचं कळतंय.
तर दगडू सकपाळ मुलीकरता इच्छुक आहेत, लालबागमधून इच्छुक असल्याचं कळतंय. तर सुनील शिंदेंचा भाऊ प्रभादेवीमधनं इच्छुक आहे, तोही देखील प्रयत्न करतोय. तर अजिंक्य धात्रक कुलाब्यातून इच्छुक आहे.
काय ते कार्य अंकित प्रभू किंवा राजुल पटेल किंवा तुम्ही जी नावं घेताय ते कार्यकर्ते नाही आहेत का? माझे वडील कोणीतरी असतील पण मी पण कार्य करतोय. आता मी ते आहे, सुनील राऊत काम करतायत म्हणून ते आमदार झाले, कार्यकर्तेच आहेत ना. असं अनेक ठिकाणी होतं, असं सर्वच पक्षात होत आहे. घराणेशाही सगळ्यात कुठे असेल तर तुम्ही पहा, भारतीय जनता पक्षाची घराणेशाही कुठेच नाही.
त्यांच्याकडे पद्धतच तशी आहे ना. सत्ता कोणाला पाहिजे, महाराष्ट्राचं मुख्यमंत्री कोणाला व्हायचंय, विरोधी पक्षनेता कोणाला व्हायचंय, सगळं त्यांनाच व्हायचंय. कार्यकर्त्यांनी फक्त सतरंजा उचलायच्या. एखाद्या कार्यकर्त्याला तिकीट द्या ना, काय फरक पडतो? नातेवाईकाला घेतात, प्रत्येक पक्षावाले देतात, परंतु ते एका लिमिट पर्यंत असतं. तुम्हाला सत्ताच घशात घालायची ही तुमची मानसिकता चुकीची.